नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता Sheti Mitra नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांसाठी व बळीराजासाठी सध्या सुखावणारी सगळ्यात महत्त्वाची अपडेट की जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान आता चांद्यापासून बांद्यापर्यंत राज्यातील सर्व भागांमध्ये सरासरीपेक्षा अधिक कोसळणार या ठिकाणी मान्सूनचा पाऊस. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता की जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान राज्यातील सर्व भागांमध्ये सरासरीपेक्षा अधिक कोसळणार या ठिकाणी मान्सूनचा पाऊस. मग हा असणारा सुखावणारा अंदाज कुणी दिला, याच्यावरती आता आपण किती प्रमाणात विश्वास ठेवू शकतो, याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर एकदा व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांना सुखावणारा सगळ्यात महत्त्वाचा हा व्हिडिओ की चांद्यापासून बांध्यापर्यंत आता या ठिकाणी जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान होणार सरासरीपेक्षा अधिक मान्सूनचा पाऊस. मग सरासरीपेक्षा अधिक पाऊस जर जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान होणार असेल तर हे भाकीत कुणी केलंय, हा अंदाज कुणी व्यक्त केलाय आणि याच्यावरती आपण किती प्रमाणात विश्वास ठेवू शकतो? तर चला मग याच्याबद्दल घेऊयात अधिक या ठिकाणी जाणून. तर बघा मित्रांनो, जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मार्च महिन्याच्या अखेरीस आपण आहोत आणि आपल्या सर्वांना वाटत असेल की हा अंदाज जो आहे तो भारतीय हवामान खात्याचा आहे, तर नाही मित्रांनो, आपल्या IMDचा म्हणजे आपल्या असणाऱ्या हवामान खात्याचा पहिला अंदाज एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात येतो. मग हा जर अंदाज IMDचा नसेल तर हा अंदाज मग कोणी व्यक्त केलाय, याच्यावरती किती प्रमाणात आपण विश्वास ठेवू शकतो? चला याच्याबद्दल घेऊया सविस्तर माहिती.
तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या भारतात पाऊस किती कोसळणार याच्याबद्दल फक्त IMD अंदाज देत नाही, तर जगातील इतर किती त्या ठिकाणी संस्था आहेत की ज्या याच्याबद्दल अंदाज देत असतात. सध्याचा जो अंदाज आलाय तो दक्षिण कोरिया हा जो देश आहे याच्यामध्ये ॲपेक नावाचं जे हवामान खातं यांचा अंदाज आहे हा, आणि त्यांच्या अंदाजानुसार जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान चांद्यापासून बांध्यापर्यंत राज्यातील प्रत्येक भागामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्यामध्ये यंदा मान्सून धो धो कोसळणार असं म्हणणं आहे दक्षिण कोरियातील ॲपेक नावाच्या संस्थेचं. आता प्रश्न उद्भवतो की ॲपेकच्या या अंदाजावरती आपण किती विश्वास ठेवायला पाहिजे? तर लक्षात घ्या मित्रांनो, ॲपेक ही साधी सुधी या ठिकाणी संस्था नाहीये. मागच्या 10-12 वर्षाचाच विचार केला तर ॲपेकचा येणारा अंदाज जवळपास त्या ठिकाणी सत्यात उतरतो. म्हणजे आपण म्हणू की 90% त्यांचा अंदाज खरा ठरतो. जर या गोष्टीचा विचार केला तर याच्यातून एकच गोष्ट लक्षात येते की यंदाच्या वर्षी जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान आपल्या संपूर्ण राज्यामध्ये चांद्यापासून बांध्यापर्यंत कोकण, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेशातील 36 जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस कोसळण्याची आहे शक्यता. आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की आपला जो शेतकरी मित्र आहे तो आजच्यापेक्षा उद्या चांगलं होईल, उद्यापेक्षा परवा चांगलं होईल याच विचारात असतो. त्यामुळं असं म्हणतात की आशेवर जग टिकले, उम्मीद पर दुनिया कायम आहे. तर ही आशा ठेवायला हरकत नाही की पाऊस जून ते सप्टेंबर महिन्यात चांगला त्या ठिकाणी पडेल. आणि हा अंदाज दक्षिण कोरियाचा जो आलाय अपेक संस्थेचा तो 100% नाही तर 110% सत्यात उतरो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. फक्त याचबरोबर आणखीन एक प्रार्थना ईश्वरचरणी करत असताना सरकारचरणी पण करतो की मायबाप सरकार, पाऊस तर पडेलच, ते आपल्या हातात नाही पण आपल्या हातात आहे बाजारभाव. तर कंबरडं मोडलेल्या माझ्या या शेतकरी मित्रांना कृपया आपण या ठिकाणी हमीभावाचा आधार द्या. हमीभावाचं आश्वासन नको तर हमीभावावरती सरसकट या ठिकाणी खरेदी व्हायला हवी. मग कापूस असू द्या, सोयाबीन असू द्या, तूर असू द्या, हरभरा असू द्या किंवा इतर पिकं. तर मायबाप सरकारने या ठिकाणी एकच करायला पाहिजे की राज्यातील जो माझा कास्तकार बांधव आहे, जो काही हवालदिल झाले त्याच्या असणाऱ्या मालाला योग्य दर द्यावा. बाकी मग मी इतर राहिलेली प्रार्थना सरकारचरणी जशी केली तशी ईश्वरचरणी करतो की या ठिकाणी हे ईश्वरा, माझ्या कंबरड मोडलेल्या कास्तकार बांधवांसाठी कृपया वरुण राजाला चांगलं बरसू दे, दक्षिण कोरियाच्या अपेक्स संस्थेचा अंदाज 100% सत्यात उतरू दे, एवढीच तुझ्या चरणी या ठिकाणी पांडुरंगा ही माझी असणारी आर्तहाक.
तर ही होती सध्याची आनंदाची वार्ता की जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान संपूर्ण राज्यात चांद्यापासून बांद्यापर्यंत होणार आता मान्सूनचा सरासरीपेक्षा अधिक धो-धो पाऊस. ही आनंदाची वार्ता कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. माझ्या इतर कास्तकार बांधवांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि सबस्क्राईब करून घेणं नेहमी राहते. एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे आणि बळीराजाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.